अहो, मला घरची सगळी कामं होईना गेल्यात. आता तुम्ही घरची सगळी कामं करायला कामवाली बाई लावा.
हे बघ, कसं माहित आहे का, कामवाली बाई लावायचं म्हणल्यावर मी आत्ता लावतो.
मग लावा की.
पण मला तुझ्या हातचं जेवण एवढं आवडतंय, मी दुसऱ्या कुणाच्या हातचं जेवण खाऊ शकत नाही.
खरंच का?
होय, खरंच. आणि कसं आहे माहित आहे का, एकतर तू जिम करत नाहीस, योगा करत नाहीस आणि तू सारखं म्हणत राहतेस फरशी पुसल्यानं, धुणं धुण्यानं, स्वयंपाक करण्यानं तुझी एक्सरसाइज चांगली होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगू तुला, मी तुझ्या तब्येतीबद्दल कसलीच रिस्क घेऊ शकत नाही.
अय्यो, खरंच तुम्ही एवढी काळजी घेताय माझ्या तब्येतीची?
मग घ्यावंच लागतं काळजी, म्हणून तर तू अडतीसाव्या वर्षी सोळा वर्षाची दिसले दिसतेस.
खरंच मी एवढी तरुण दिसते का? आणि तुम्हाला माझ्या हातचं जेवण एवढं आवडते का? खरं खरं सांगा की.
होय ग, खरंच मला तुझ्या हातचं जेवण लय आवडते, म्हणून तर तुला सारखं म्हणत असतो कामवाली बाई ठेवू नको म्हणून. आणि तू असंच काम करत राहिलीस का नाही, तू साठ वर्षाची सुद्धा जर झालीस तर तू तीस वर्षाची दिसतीस.
अय्यो.
有人。